माथेरान नगर परिषद निवडणूक. शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण. तसंच माथेरानमधील महायुतीच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. महायुतीचा ध्यास, माथेरानचा विकास.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडांसाठी ही खूप महत्वाची नगरपालिका असणारे, भाजपासाठी असणारे, कारण भाजपला जर विचार केला याच विभागामध्ये उरण आणि कर्जत नगरपालिकेमध्ये भाजपचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. मूळ मुद्दा असा की लाडांकडे आपलं अस्तित्व दाखवावं लागेल. गेल्या निवडणुकीमध्ये सुरेश लाड यांच्या जी मुलगी होती प्रतीक्षा लाड, हिचा पराभूत झाला होता. मात्र आता भाजपने यावेळेला थेट त्यांची सुनबाई जे लाडांची निवडणुकी रिंगणामध्ये उतरवलेली आहे, स्वाती अक्षय लाड, त्या डॉक्टर आहेत. मूळ मुद्दा असा आहे की आता लाडांना जोरदार शक्तीप्रदर्शन करावं लागेल, मतदारांशी संवाद साधावा लागेल, कारण ही निवडणूक भाजपासाठी लाडांसाठी अस्तित्वाची आहे. कारण शरद लाड, राजेश लाड ऑलरेडी यांना तिकीट नाहीये, थेट नगराध्यक्षपदाच्या भाजपकडे म्हणजे लाडांचा एकच उमेदवार आहे. अशा अनुषंगाने जर लाडांचा इथे त्यांना जर कसरत करावी लागेल, जिंकून यावं लागेल, कारण हे लाडांसाठी हे राजकीय महत्वाचं आहे. कारण मूळ मुद्दा असा आहे की जर या निवडणुकीमध्ये त्यांना फटका बसला तर पुढच्या राजकारणामध्ये मग राजेश लाड, शरद लाड येणार मोठा फटका बसू शकतो आणि मग जे लाडांचं राजकीय अस्तित्वावर जे प्रश्न उभा केले जात आहेत ते पुन्हा आधुनिक जास्त प्रकारे प्रश्न जे विरोधकांकडून अर्थात अजित पवार गटाकडून प्रश्न उपस्थित केले जातील, मग लाडांचं काय झालं? त्यामुळे याच अनुषंगाने जर आपण विचार केला की आता मग भाजपासाठी आणि लाडांसाठी ही खूप महत्वाची निवडणूक आहे, कारण भाजपने प्रथमच इतक्या वर्षामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा केलेल्या गेल्या निवडणुकीत केवळ बॅनरबाजी आपल्याला दिसून आली. मात्र यावेळेला भाजपने थेट नगराध्यक्ष पदात जो आहे महेंद्र थोरवेंकडून खेचून जे आहे भाजपने आणलेला आहे आणि अशा वेळेला नगराध्यक्ष पदाचा दावेदार जो आहे भाजपाकडे आहे आणि डॉक्टर आहे तो, त्यामुळे ओबीसी महिला चेहरा जो आहे भाजपकडे अर्थात लाडांकडे आहे. त्यामुळे लाडांना आता दाखवावं लागेल की आमचा कर्जत मतदारसंघावर किंवा कर्जत शहरावर भाजपचं मतधिक्य आहे किंवा लाडांचं मतधिक्य आहे किंवा लाडांमुळे आम्ही निवडणूक जिंकू शकलो, अशा प्रकारचा मेसेज जो भाजपला द्यावा लागेल आणि तिथे कुठे तर लाडांना पुढचं राजकारण जे आहे ते करता येईल लाड फॅमिलीला, हे मात्र नक्की आहे. त्यामुळे लाडांसाठी ही नगरपालिका खूप महत्वाची आणि अस्तित्वाची असणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.